श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र.
धाराशिव जिल्ह्यात जून ते सप्टेंबर या कालावधीत झालेल्या नुकसानीपोटी 523 कोटी 98 लाख रुपये निधी मंजूर. सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्गासाठी 3295 रुपयांच्या सुधारित प्रशासकीय आराखड्यास मंत्रिमंडळाची मंजुरी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर देविदास पाठक यांनी पाठवलेली ही माहिती.
धाराशिव जिल्ह्यात पावसामुळे रब्बी हंगामातील पेरण्या लांबणीवर पडत आहेत. जिल्ह्यात कृषी विभागानं 4,60,000 हेक्टर पेरणीसाठी क्षेत्र प्रस्तावित केलं असून जवळपास 30,000 हेक्टरवर पेरा झाला आहे. सततच्या पावसामुळे पेरण्या लांबल्यामुळे रब्बी हंगामातल्या उत्पादनावर याचा विपरीत परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. धाराशिव जिल्ह्यात जून ते सप्टेंबर या कालावधीत अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीपोटी 523 कोटी 98 लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. त्यापैकी 190 कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली असल्याची माहिती जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजारी यांनी दिली. अतिवृष्टी आणि पुरामुळे उद्भवणाऱ्या संभाव्य साथ रोगाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा आरोग्य प्रशासनानं भूम तालुक्यात अनेक ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिरांचं आयोजन केलं होतं. जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे परंडा तालुक्यातल्या देवगाव, वडनेर, वागेगव्हाण आणि लाहोरा या गावांमध्ये भीषण पूरस्थिती निर्माण झाली होती. अशा कठीण प्रसंगी जिल्हा मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष पुढे आला. त्यांनी बाधितांना मदतीचा हात दिला. पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी अतिवृष्टीमुळे आणि पूरपरिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला. बाधित शेतकऱ्यांना या पूरपरिस्थितीतून सावरण्यासाठी खरडून गेलेल्या जमिनीवर अन्य प्रकारची शेती करता यावी यासाठी कृषी तज्ज्ञांकडून एक महिन्याच्या आत अहवाल मागवावा असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. जिल्हा वार्षिक योजनेची आढावा बैठक पालकमंत्री सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यात सन 2025-26 करता एकूण मंजूर निधी 457 कोटी असून शासनाकडून 137 कोटी निधी प्राप्त झाला आहे. जिल्ह्यातल्या पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी आरक्षण सोडत नुकतीच काढण्यात आली. यात उमरगा पंचायत समितीचं सभापतीपद अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलं आहे. धाराशिव, कळंब आणि परंडा या पंचायत समितीचं सभापतीपद सर्वसाधारण महिलांसाठी, लोहारा नागरिकांचा मागास प्रवर्ग, वाशी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, तर भूम आणि तुळजापूर पंचायत समितीचं सभापतीपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुलं करण्यात आलं आहे. जिल्ह्यातल्या 8 नगरपालिकांच्या आणि 2 नगरपंचायतींच्या नगराध्यक्षांची सोडतही काढण्यात आली. यात खुल्या प्रवर्गासाठी तुळजापूर, उमरगा, मुरुम, नळदुर्ग आणि लोहारा, खुल्या प्रवर्गातल्या महिलांसाठी वाशी, कळंब आणि भूम, इतर मागासवर्ग प्रवर्गासाठी परंडा नगरपालिकेचं नगराध्यक्षपद, तर धाराशिव नगरपालिकेचं नगराध्यक्षपद ओबीसी प्रवर्गातल्या महिलांसाठी राखीव असणार आहे. ग्रँट थॉर्टनच्या पथकानं तुळजापूर तालुक्यातल्या माळुंब्राजवळील 1000 एकर प्रकल्प क्षेत्राचा नुकताच आढावा घेतला. स्थानिक पीक पद्धती, मातीची गुणवत्ता, पाण्याची उपलब्धता तसंच कृषी उत्पादक कंपन्यांच्या कार्याचा अभ्यास या पथकानं केला. प्रकल्पातील 100 एकर जागा अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित शेतीसाठी राखीव ठेवण्यात यावी. या ठिकाणी तरुण शेतकऱ्यांना 10 ते 20 गुंठ्यांचे प्लॉट्स देऊन त्यांना प्रशिक्षण आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात, अशी सूचना महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशनचे उपाध्यक्ष आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी या पथकाला केली. तुळजापूर तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी भूसंपादनाच्या कामासाठी 18 कोटी 89 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. जिल्हाधिकारी तथा मंदिर समितीचे अध्यक्ष यांच्याकडे निधी वितरित करण्याबाबत शासन आदेश जारी करण्यात आला आहे. त्यामुळे तुळजापूर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या कामाचा प्रत्यक्ष श्रीगणेश आता लवकरच होणार असल्याचा विश्वास मंदिर समितीचे विश्वस्त तथा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी व्यक्त केला. धाराशिव तुळजापूर सोलापूर रेल्वे मार्गासाठी 3295 कोटी रुपयांच्या सुधारित आराखड्यास राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. धाराशिवला जंक्शन रेल्वे स्थानक होणार, अर्थकारणाला गतीही मिळणार आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेचं तीर्थक्षेत्र आता लवकरच रेल्वेच्या राष्ट्रीय नकाशावर झळकणार असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली. धाराशिव इथल्या प्रभात सहकारी पतपेढीच्या तेर शाखेच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते झालं. सहकार क्षेत्रातील सभासद सदैव जागृत राहण्याची गरज असून त्यामुळे संस्था कधीच अडचणीत येत नाहीत. प्रभात पतपेढीचं सहकार क्षेत्रातलं काम चांगलं असून यामुळे दुसऱ्यांदा या संस्थेच्या कार्यक्रमाला आपण आलो असल्याचं बागडे यावेळी म्हणाले. भारताचे पहिले गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिनाचं औचित्य साधत धाराशिव भाजपच्या वतीनं शहरात एकता दौड काढण्यात आली. जिल्हा पोलीस दलाच्या वतीनंही एकता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते देविदास पाठक. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.